बघू शकता, आता वाजले रात्रीचे बारा आणि त्यामुळे आता एक सेलिब्रेशन संपलं, आता दुसरं सेलिब्रेशनची तयारी चालू आहे.
बारा. एक सेलिब्रेशनचा आम्ही जरा व्हिडिओ नाही काढले.
बिझी होत्या मॅडम.
तीन माकड बसले.
आता बघा, काका काकींची अॅनिव्हर्सरी आहे. ही आपली काकी आहे. अं, हे आता ऑर्डर केलं आहे काका काकींच्या अॅनिव्हर्सरीसाठी. सो आता आपण त्यांना देऊ. बघू शकता, मस्तपैकी केक छान आहे.
वर्षाचा सहवास. काके काका अडतीस बोलले.
फूल छान आहे ना?
ये ना जरा. अरे ये ना.
अरे या.
अरे, आम्हाला बोलवत नाही, तुम्हाला बोलवत जावा.
रुद्रा झोपलाय वाटतं आतमध्ये, मोबाईल बघ. तो काय? जा तिथे काकांच्या बाजूला जा. Thirty seven. Happy anniversary. Hello, happy anniversary to you. Anniversary. काका.
मेथीची भाजी आता एक
हो, आता पावसात किडे येतात, नको.
नाही, परत परत.
नाव घ्या, नाव घ्या.
काय अहो, बायको माझी पार्लेची.
भाजी नाही, कारलं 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 आलं कारलं.
कारलं नाही.
मेथीच्या ऐवजी कारलं बोला. मग ब- तुम्हाला कुठची भाजी आवडते जास्त? कुठची भाजी देतात?
ओ काका, मेथीच्या कारलं.
हिरवे वाटाणे.
बाबा, परत परत असतं.
हिरवे वाटाणे.
शेवटी एकच फक्त घेणार, ते फक्त शेवटचं.
हा.
बोला बोला. नाही, तेच परत आहे, repeat.
मेथी हो, आम्हाला मेथी नाही आवडत.
भाजीत भाजी मेथीची, या माझ्या प्रीतीची.
अरे.
लक्षात नाही कोणाला? काकाचं नाव लक्षात नाही की तुम्ही पण काकाच बोलताय. अरे जाऊ दे ना यार.
हो. तुम्ही जा, तुम्हाला कंटाळा आहे, जा तुम्ही.
बोला काकी.
नेत्राच्या नारां निरंजना समाधानाच्या ज्योती लक्ष्मणरावांचं नाव घेते लग वाढदिवसा लग्नाच्या वाढदिवसा.
काय बोला माहिती आता? बस झालं बोला. काय बोला? बस झालं आता, बस झालं.
बघू शकता आम्ही काकांच्या अॅनिव्हर्सरीसाठी आलो आहे. तर बघू शकता सगळी बसले आहेत. नीलम बसली आहे.
म्हातारपणात तरुणपण असतं.
नीलम बस. आमची सध्या फुल पार्टीच पार्टी. हाय
प्रीती.
हाय.
हा, दे इकडे दे.
पाठवलं केक आणायला
फोन द्या तिकडे.
कंपनी.
बाय.
ए, तू का रडत होतास? सांग मला रिझन.
त्याला झोप आलेली.
मम्मीने जबरदस्ती उठवलं.
हे प्रीती, हे बघ, हे हे आमच्यासाठी आणि हे गजरे या.
मग?
हा.
मग कि- विचार करा ते किती रोमॅन्टिक असतील.
नाव पण घ्या. आणि हे तुम्ही हे तुम्ही त्यांना द्यायचं.
बघा, बघू शकता गजरे घेऊन आले आहेत. काका, एक रील होऊन जाऊ दे.
बघितलं गाडी गाडीत काय करतो?
बघू शकता किती वर्ष झाले काकांच्या. काकी, तुम्ही नाही घालायचं, तुम्ही नाही घालायचं.
पाच.
नाही नाही, चुकलं तुमचं, सदतीस वर्ष.
असं
आता हळदीत चालू झालं ना.
अहो काका, काय काका तुम्ही?
आज गजरे आणले ना तुमच्यासाठी त्यांनी त्यांनीच ऑर्डर दिलेली मला. हो, शपथ त्यांनीच सांगितलं मला. नाही तर मी कसं फुलं मी माझ्याकडनं आणली, त्यांनी गजरे सांगितले.
डॅडी, तुम्हाला मी बोललेलो की नाही?
मग ते सांगतो आता मी तर.
अरे.
हो, जाऊ दे, टाइम खूप वेस्ट होतोय. लवकर लवकर गजऱ्याच्या फुलं मावळतील.
बघू शकता किती रोमॅन्टिक आहे. टाळ्या वाजवा.
हो काका, असं नाही गजरा माळत. हो, काय आहे?
घातलं त्याला महत्व आहे.
पाटी पाटी.
काका असं घुसवा.
बघा ना आता.
नाही नाही, असं नाही, असं नाही, यायलाच पाहिजे.
फोटो काढ म्हणजे त्याचं गाणे टाकायला होईल. काढलंय.
नाही नाही, चुकीचं आहे, काढा. चुकीचं आहे, चुकीचं आहे.
अध्यक्षा.
अध्यक्ष बोलले म्हणजे काहीतरी आहे.
सांभाळून घ्या.
हो, बोलवा त्यांना पण बोलवा.
वा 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 वा, छान लावलंय, छान लावलंय, छान लावलंय.
तुम्ही वावा केली ना, बस पूर्ण झालं. हे यार, हे फुकटच आपलं.
काकी सुंदर वाटतंय, छान वाटतंय.
अहो, फोटो काढले की नाही व्यवस्थित?
काळपट येतात का या साईडला फोटो?
आता रिटर्न गिफ्ट द्या. अहो, रिटर्न गिफ्ट पाहिजे ना.
हे तुम्ही
काय हो काका, असं तुम्ही करताय?
गप बसा आता प्लीज.
आता दुसरी भाजी केली असेल ना?
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा.
निलेश कुठे गेला?
हा, दोन मिनिटं घेतो.
हाय.
तुला बोले चल आपण बाहेरच जाऊया.
यांच्यामध्ये नाही राहायचं.
हो हो, ऐका, या सगळ्या त्याच्या बाजूने राहणार आहे कलवरे आहेत या. तुमचं काय नाही चालणार.
आला आला, स्पीकर आणायला गेले.
काय करतोय?
काय करतोय?
धागा तोंड.
नको नको, हवा आहे, हवा आहे.
हा, हो, हवा येते.
कॅन्डल विजणार ना. मॅच चालू आहे बघ, काय चालू आहे.
हो, हात बाजेल.
ओ, चटका लागेल.
हो, तिकडे नका.
चला चल. सरी
हँडल तरी हे करा.
Anniversary, happy wedding anniversary. काय वाजव? ए मुखर्जी ना ते. काकी काकी दाबा. काकी दा- काकी काकीला पकडा.
काकी.
Corner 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 कॉर्नर.
काय?
ए ए
तुम्ही पण जा ना.
बँड लावतो, कोळी बँड लावतो.
ए, आप- तू पण जा. आई आई करताय.
बस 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 डॅडी.
हा हा, तुम्हाला कंपनी दिली हो.
ए, आपण सगळे नाचा, सगळे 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 जावा. ए जा जा, ए जा जा, ए जावा,
परब्या कुठे परब्या? ए परब्या परब्या.
नाचा.
लागणार लागणार
लागणार लागणार. ए चला.
तुझा हात लागला, तुझा हात नाही.
एक, दोन, तीन.
नाही नाही बरोबर.
ओ, तुम्ही काय उभे, जा तुम्ही पण. ए अण्णा घे.
अध्यक्ष या आज हम देखो.
ए, तुला काय?
काका आपने पुराने.
कोण लावतो?
मंडळ जेवतायत,
तुम्ही पण या.
आम्ही पण येतो आहे. येतो येतो. हो, कशी आहे बिर्याणी काकी?
अजून टेस्ट नाही केली आहे पण बघते.
कशी आहे?
छान आहे, छान. हो नाना, जेवत नाही.
हो.
छान होतं.
आ? <laughs>